आज ही रॅली आपण आघाडीची काढली, त्याला यशस्वीपणानं आपण सगळ्यांनी साथ दिली, त्याबद्दल आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि पाच सात दिवस चांगलं काम केलेलं आहे, ते आज रात्रीचं टिकवून ठेवायचं आहे आणि उद्या मतदान पेटीमध्ये पाठवायचं आहे. तेवढ्यासाठी डोळ्यात तेल घालून आजची रात्र आणि उद्याचा पाच वाजेपर्यंत मतदान बूथ सोडायचा नाही आपापला, एवढं लक्षात ठेवा. आणि आपण आल्याबद्दल सर्वांना मी पार्टीतर्फे धन्यवाद देतो आणि थांबतो.
आता कबशी कबशी कबशी.
अहो, आपल्या आटपाडीची प्रगती होणारच कशी?
जर सत्तेत नसेल शी कबशी, नाही पडणार कोरड घशाला जर निवडून दिलं कबशीला.
कुठेही लावायचं नसेल बशीला तर निवडून द्या गप.
स्वर्गीय लोकनेते रामभाऊ पाटील यांच्या विचारांचा वारसदार म्हणजेच तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे आपले उमेदवार.
सौरभ पाटील यांचं निवडणूक चिन्ह आहे.
तरी प्रिय मतदार.